पेणमध्ये सोमवारी दोन तारखेला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा भव्य दिव्य असा सत्कार सोहळा होणार आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांना खासदार बनवण्यासाठी नामदार रवींद्र चव्हाण यांचा सिंहाचा वाटा असल्याने पेण विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला आहे. या सत्कार सोहळा कार्यक्रमाची पूर्वतयारी सुरू असून युवकांचे प्रेरणास्थान भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्यासह जिल्हा परिषद माजी अध्यक्षा निलिमाताई पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य डी बी पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती परशुराम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर तथा हरिओम म्हात्रे, कांदळे सरपंच मुरलीधर भोईर, माजी सरपंच विवेक म्हात्रे, उद्योजक प्रशांत पाटील, चंद्रकांत म्हात्रे, कुणाल पाटील यांनी कार्यक्रम ठिकाणी जाऊन पाहणी केली. आम्ही ऋणमुक्त होणार नाही, पण ज्यांनी आमच्या नेत्याला खासदार करण्यासाठी सिंहाचा वाटा उचलला त्यांचा सत्कार करणे हे आमचे आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे आम्ही नामदार रवींद्र चव्हाण यांचा पेणमध्ये सोमवारी दोन तारखेला भव्य असा सत्कार सोहळा ठेवला आहे, असे माजी जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील यांनी सांगितले.
या तालुक्याचे आणि भाजपाचे दक्षिण जिल्हा अध्यक्ष सन्माननीय धैर्यशील दादा यांना अत्यंत मनो मनपूर्वक अशा प्रकारे राज्यसभेवर निवडून दिलं आणि राज्यसभेवर निवडून देण्यामागे ज्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे असे आमचे सर्वांचे आशास्थान, प्रेरणास्थान आणि कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी फार मोठा सिंहाचा वाटा उचलून दादांना खासदार करण्यासाठी एक महत्त्वाची जबाबदारी बजावली आणि त्यासाठीच एक मोठा हृदय सत्कार म्हणून आणि त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी म्हणून आज या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचं इथे आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी हा भव्य दिव्य मंडप इथे उभारण्यात आलेला आहे आणि अत्यंत रेखीव आणि अत्यंत मजबूत असा हा मंडप सन्माननीय मंत्री सन् रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सत्काराच्या साठी इथे तयार होत आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व पेणकर, सर्व राय रायगडकर आणि सर्व पेण विधानसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख मंडळी इथे काम करत आहोत. विशेष म्हणजे ह्या मंडप उभारणी मागे आमचे नेते वैकुंठ पाटील, आमचे नेते परशुराम पाटील, आमच्या नेत्या निलिमाताई पाटील, आमचे मार्गदर्शक आणि या जिल्ह्याचे खासदार राज्यसभा पदावरती नुकताच नियुक्त झालेले सन्माननीय धैर्यशीलदादा पाटील, या तालुक्याचे सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांच्या अथक प्रयत्नानं इथे हा कार्यक्रम पार पाडण्याचा प्रयत्न चाललेला आहे. या कार्यक्रमामध्ये आणि खास करून धैर्यशील दादा पाटील यांना राज्यसभेवर पाठवण्यासाठी ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि मोला मोलाची मेहनत लाभलेली असे आमचे सर्वांचे नेते, आमचे सर्वांचे आधारस्तंभ सन्माननीय सतीश धा सतीशजी धारप साहेब यांचा देखील सत्कार इथे होणार आहे आणि त्यांचं देखील मोलाचं मार्गदर्शन आणि त्यांचं देखील योगदान इथे मोठ्या प्रमाणावर इथे आम्हाला सर्वांना लाभत आहे. सन्माननीय पंच माजी सन्माननीय आमदार साहेब रवींद्रजी पाटील साहेब हे देखील इथे वारंवार आम्हाला मार्गदर्शन करून ह्या कार्यक्रमाची आणि ह्या मंडपाची उभारणी कशा प्रकारे करावी याबाबत आम्हाला वारंवार मार्गदर्शन करून आम्हाला प्रेरित करीत आहेत.
भाजपचे कोकणचे नेते नामदार रवींद्र चव्हाण यांच्या सत्कार सोहळ्याला पेण विधानसभा मतदारसंघातील जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी केले आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.